नमस्कार मित्रांनो, Agri Riderमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दहावीनंतर कृषी डिप्लोमा कोणी करावा आणि कोणी करू नये. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून इथून पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. मित्रांनो, त्या अगोदर कृषी डिप्लोमा हा कोर्स काय असतो हे आपण बघू. मित्रांनो, कृषी डिप्लोमा हा 2 वर्षाचा कोर्स असतो. याची पात्रता 10वी पास असते. तर ह्या कोर्सनंतर नोकरीच्या काय संधी आहेत याचा फुल डिटेल व्हिडिओ मी बनवला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण तो पूर्ण व्हिडिओ बघावा. कृषी डिप्लोमा कोणी करावा? ज्या विद्यार्थ्यांना शेतीमध्ये आवड आहे, जसे की ज्यांना शेतीबरोबर काहीतरी जोडधंदा चालू करायचा आहे, तसेच नोकरीच्या पण संधी आहेत, पण मार्केटिंग जॉब सोडून आणि कृषी सेवक या 2 संधी सोडतात, नोकरीच्या एवढ्या संधी नाहीत. पण ज्यांना शेतीच्या रिलेटेड काहीतरी बिझनेस करायचा आहे त्यांनी हा डिप्लोमा अवश्य करावा. आता हा डिप्लोमा कोणी करू नये? ज्यांना वाटते की हा डिप्लोमा करून मला नोकरी मिळेल याची शक्यता खूपच कमी आहे, कारण गव्हर्नमेंटच्या कृषी सेवकाच्या जागा 2 ते 3 वर्षातून एकदा येतात. मार्केटिंगच्या पण संधी आहेत, पण त्या खूप कमी आहेत. त्याच्यामुळे ज्यांना शेतीबरोबर काहीतरी जोडधंदा करायचा आहे त्यांनी हा डिप्लोमा अवश्य करावा. धन्यवाद.